राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. जी आर दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस. BRAMHAND NEWS आपले प्रथमतः सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्ती vetan योजना लागू करणे संदर्भात राज्य शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडून दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर अथवा रिक्त जागेवर करण्यात आलेली आहे व ज्यांची जाहिरात भरतीची अथवा नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्ती vetan योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांक पूर्वी म्हणजेच दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झालेली आहे व जे दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झालेले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती vetan योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम एकोणावीसशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्ती vetan व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभागांचे दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजीच्या ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार उच्च व तंत्रशिक्षण विभागांतर्गत नमूद करण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षण सेवा अधिव्याख्याता शासकीय अध्यापक महाविद्यालय गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणावीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणावीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांचे नाव, कार्यालयाचे नाव व अर्ज प्राप्त झालेल्या दिनांकाबाबत विवरणपत्र स्क्रीनवर दाखविल्याप्रमाणे आहे. संबंधित अधिव्याख्याता यांना जुनी निवृत्ती vetan योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीमध्ये सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस नुसार अधिव्याख्याता यांना जुनी निवृत्ती vetan योजना व त्या अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच सदर अधिव्याख्यातांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमध्ये खाते बंद करून त्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम देय आणि अनुज्ञेय व्याजासह संबंधिताच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी म्हणजेच जी पी एफ खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.